Sahyadri Bulletin, Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाला मुंबईला येण्याच्या केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत शहर आणि जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्यांमधून मराठा समाज बांधवांचं वादळ मुंबईत धडकणार आहे. गुरुवारी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून सकाळी दहा वाजता मराठा बांधव मुंबईकडे कूच करतील असं माऊली पवार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत सांगितलंय. सरकारनं हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेटचा अभ्यास करून सगळे सोयरेची अधिसूचना कायद्यात परिवर्तित करण्याची भूमिका घेतली होती. रक्षाबंधन झाले, आता भाऊबीज होईल. भावाच्या नात्यात आम्ही कधीही अंतर पडू देणार नाही. लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक वर्षी पंचेचाळीस हजार कोटी रुपये तरतूद करून ठेवण्यात आले आहेत. राज्यातील तीन, पाच, साडेसात हॉर्स पॉवर वीज पंपाची वीज माफ करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांची वीस हजार कोटी रुपयांची बिलं सरकारकडून भरली जात आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट पासून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मुंबईत गणेश उत्सव मोठ्या उत्साहात सण साजरा होतो. अशात गणेश उत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जाहीर केल्यानंतर मोठा ताण पोलिसांवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी होताना दिसू शकेल. त्यातच मनोज जरांगे आंदोलनासाठी मुंबईत दाखल झाल्यास कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. गेल्या चोवीस तासात सोन्याच्या दरात पुन्हा एकदा बाराशे रुपयांची वाढ होत सोन्याचे दर हे जीएसटी सोबत एक लाख चार हजारावर जाऊन पोहोचलेत. सोन्याच्या या दरवाढीच्या मागे रशिया युक्रेन युद्ध तीव्रता कमी होईल असं वाटत असताना यांच्यामधील समझोता होऊ शकला नसल्यानं रशिया युक्रेन पुन्हा एकदा जोर पकडलाय. मागील काही दिवसांपूर्वी भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण बघायला मिळालं. यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांचे कंबरडे मोडण्यात आले. आता भारताचे संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी पाकिस्तान सोबतच थेट चीनलाही मोठा इशारा दिलाय. अमेरिकेने भारतावर लावलेल्या टॅरिफ नंतर भारत आणि चीनमध्ये जवळीकता वाढल्याचं बघायला मिळालं. मात्र चीनच्या मागून कुरघोडी सुरू असल्यानं आता भारताकडून इशारा देण्यात आलाय. अनिल चौहान यांनी देशाच्या सुरक्षेबद्दल भाष्य करताना इशारा दिलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya.
डोनाल्ड ट्रम्प हे एकामागून एक करून जगाला मोठे धक्के देताना दिसत आहेत. आता तर थेट एच वन बी व्हिसावर बंदी घालण्याची शक्यता आहे. हा अत्यंत मोठा धक्काच म्हणावा लागेल. जर हा निर्णय झाला तर अनेक भारतीयांच्या नोकऱ्यांवर गदा येऊ शकते. एका अधिकाऱ्याला एच वन बी व्हिसा देण्यासाठी कर्मचाऱ्याने लाच दिली. त्यानंतर हा मुद्दा चर्चेत आला, ज्यामुळे अमेरिकेत एच वन बी वरून वाद आणखी तीव्र झालेत. देशातील सर्वात मोठी कार उत्पादक कंपनी मारुती सुझुकीची इलेक्ट्रिक कारची प्रतीक्षा आज संपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सव्वीस ऑगस्ट रोजी गुजरात हंसलपूर इथं मारुती सुझुकीच्या पहिल्या इलेक्ट्रिक कार मारुती ई विटाराला फ्लॅग ऑफ केलंय. भारतात तयार झालेली मारुती सुझुकीची ही पहिली इलेक्ट्रिक कार आहे. जपानसोबत शंभर पेक्षा जास्त देशात ही कार निर्यात केली जाईल. या इलेक्ट्रिक कारकडून कंपनीला भरपूर अपेक्षा आहेत. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर याला पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडले. यानंतर सातत्यानं गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पती प्रांजल खेवलकर याला चुकीच्या प्रकरणात अडकवलं गेलं आणि यामागं मोठे षडयंत्र असल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय. फक्त हेच नाही तर पतीला वाचवण्यासाठी त्या थेट कोर्टात देखील पोहोचल्या. मात्र खेवलकरला दिलासा मिळतच नसल्यानं स्पष्ट दिसतंय. पुणे पोलिसांनी खराडी भागात सुरू असलेल्या रेव पार्टीवर छापा टाकून एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासोबत इतर काही जणांना ताब्यात घेतलं. धक्कादायक बाब म्हणजे या पार्टीत काही महिलांचा देखील समावेश होता. या रेव पार्टीनंतर राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सातत्यानं गंभीर आरोपही केले जात आहेत. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये अश्लील फोटो आणि व्हिडिओ सापडली आहेत. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. नवी दिल्लीनं स्वातंत्र्य दिनी युक्रेनला सुखद धक्का दिला होता. युक्रेनच्या ध्वजाच्या रंगात कुतुब मिनारवर न्हावून निघाला होता. तर पंतप्रधानांनी सुद्धा युक्रेनच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर झेलेन्स्की यांनी मोदींना धन्यवाद दिला. शांतता आणि संवादासाठी भारताच्या भूमिकेबद्दल आभार मानले. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.